काय तुम्हाला पण साईज प्रमाणे पैसे कमवायचे आहेत का? बिझनेस तर करायचा आहे, पण बिझनेस सोबत सोबत तुम्हाला मी आज अशी एक आयडिया सांगणार आहे जेणेकरून तुमचा कमी वेळात बिझनेस मोठा होणार आहे. नेमकं असं कुठला बिझनेस असणार आहे आणि त्यावर तुम्ही साईज प्रमाणे पैसे कमवू शकता. तर चला, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. कमी इन्व्हेस्टमेंट आणि मोठा नफा होणार आहे तुमच्या व्यवसायामध्ये. तर मंडळी, ते असं कलेक्शन आहे जे तुम्ही साईज प्रमाणे पैसे कमवू शकता, म्हणजे की किड्सचं कलेक्शन आहे. या ठिकाणी एका बंच मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या साईज दिल्या जातात. जसं तुम्ही हे एक शर्टचा पॅटर्न बघत आहात ना, यामध्ये तुम्हाला मिक्स साईज मिळते. प्रिंट आणि कलर तुम्हाला एकसारखे असतात, पण वेगवेगळ्या साईज मध्ये तुम्ही सेल करू शकता. एका प्राइस मध्ये पूर्ण बंच घेऊन जा आणि तिथे साईज प्रमाणे तुम्ही पैसे कमवू शकता. त्यामध्ये पॅटर्न्स तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे यामध्ये बघू शकता. आणि लहान मुलांचं असं असतं ना की दोन ते तीन महिन्यानंतर त्यांचे जे कपडे असतात ते त्यांना आखूड होत असतात, म्हणजे की छोटे होत असतात. मग त्यांच्यासाठी आपल्याला शॉपिंग करणं किंवा कपडे घेणं एकदम गरजेचं असतं. त्याचप्रमाणे तुम्ही दुसरं पण कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे, लहान मुलींचं आहे. त्यामध्ये तुम्हाला टी शर्ट आहे आणि बॉटमचं खूप सुंदर कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि हे कलेक्शन असे आहे की हे म्हणजे की आपण साईज प्रमाणे चांगली मार्जिन तर लावतच असतो, पण कस्टमर पण आपण तेवढे आपले जुडू शकतो. कारण की कस्टमरांना कसं असतं, क्वालिटी पण चांगली हवी असते आणि मेन तर म्हणजे त्यांना स्वस्त प्रॉडक्ट हवं असतं. कुठलंही कस्टमर दुकानात जेव्हा एंटर करतं तेव्हा डायरेक्टली म्हणतं, हे जे कपडा दाखवत आहे ते कपडा दाखवा आम्हाला, पण स्वस्तात दाखवा. तर तुम्हालाही तुमच्या कस्टमरला असं सांगायचं की या ठिकाणी तुम्हाला स्वस्त तर मिळणारच आहे, पण त्यासोबत तुम्हाला क्वालिटी पण बेस्ट मिळून जाणार आहे. जसं तुम्ही हे शर्ट पॅटर्न बघत आहात ना, खूप सुंदर आहे आणि वेस्टर्न वेअर सारखं तुम्हाला लहान मुलींमध्ये हे इतकं सुंदर तुम्हाला हे जे आहे वेस्टर्न वेअर टाईप तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळून जाणार आहे. आणि कलेक्शन इतके सुंदर आहे की न सांगता किंवा तुम्हाला न डिस्कशन करता कस्टमर तुम्हाला तुम्ही जी मार्जिन सांगणार ती तुम्हाला मार्जिन देऊन जाणार आहे. त्यानंतर आपण अजून एक कलेक्शन बघूया, खूप सुंदर आहे, ज्यामध्ये आपण म्हणतो की लाइनिंग सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे. व्हाईट अँड ब्लॅक कलर मध्ये नाईट ड्रेस सुद्धा आपण आपल्याला मुलगा किंवा मुलीसाठी आपण सांगू शकतो. बघा, खूप सुंदर आहे. आणि लहान मुलांचं कलेक्शन जर ठेवलं ना तर याच्यामध्ये कधीच असं म्हणत नाही म्हणणार नाही आपण की मंदी येऊ शकते किंवा म्हणतो ना आपल्याकडे की ऑफ सीझन येऊ शकतो, असं बिलकुल या प्रॉडक्ट मध्ये अजिबात होत नाही. कारण की हे दर तीन महिन्यात आई वडील आपल्या स्वतःवर खर्च कमी करतात, पण आपल्या मुलांवर जास्तीत जास्त खर्च करत असतात. त्याचप्रमाणे अजून एक कलेक्शन आहे, तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे. पॅरेट ग्रीन कलर मध्ये डंगरी पॅटर्न मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे आणि त्याचं ते जे आहे ना फ्रॉक पॅटर्न मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळून जाणार आहे. कलेक्शन इतके जबरदस्त आहे की कस्टमर तुम्हाला म्हणतील की खूप छान क्वालिटी आणि रेंज आम्हाला मिळाली आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, खूप सुंदर आहे.
आणि असे कलेक्शन तुम्ही शोधून सुद्धा तुम्हाला हे सापडणार नाही, कारण Ajmera Fashion असे कलेक्शन ठेवतं की जे अजून मार्केटमध्ये सुद्धा आलेले नसतात. तुम्हाला इथे व्हरायटीज अशी आहे की डेली वेअरची पाहिजे असेल, कोणाला गिफ्ट करायचं असेल तरी तुम्ही असे कलेक्शन या ठिकाणातून परचेस करू शकता. फक्त घ्यायचं असतं आपल्याला सेट वाईज, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. जसं इथे तुम्ही बघू शकता सॅम्पल केलेला आहे आणि कस्टमरांचा रश सुद्धा तुम्ही बघू शकता. कस्टमरांचा रश या ठिकाणी कायमस्वरूपी असतो, म्हणजे की Ajmera Fashion मध्ये कायमस्वरूपी दिवाळी असते. एक शॉर्टली सांगायचं म्हटलं की जर तुम्हाला ही तुमच्या दुकानात गर्दी करून घ्यायची असेल तर एका ब्रँड सोबत जुडणं खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी होलसेल आणि स्वस्तात तुम्हाला कपड्यांची व्हरायटीज दिली जाते. किड्स वेअरचं कलेक्शन जर तुम्हाला आवडलंच असेल तर आता नक्की वाटत असेल की एकदा Ajmera Fashion ला भेट द्यावी. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.